ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
अक्षय शिवाजी गायकवाड वय वर्ष 27 गुरुवार दिनांक 2 मे 2024 रोजी सकाळी 6 वाजता कोलवडी माळवाडी वाघोली पुणे येथून घरातून निघून गेला आहे. याविषयी माहिती देणाऱ्यास महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर यांनी 1 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये आई, बहीण, मामा, भाची यांनी ही सर्व माहिती सर्वत्र शेअर करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आज गेले 2/5/2024 रोजी अक्षय शिवाजी गायकवाड वाघोली कोळवडी पुणे येथून हरवला आहे. आज 4 महिने झाले त्याला त्यांच्या घरचे शोधतायत, पोलीस अधिकारी शोधतायत. आम्ही पण वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन माध्यमाच्या माध्यमातून की व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पब्लिकच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून ह्या प्रकारे त्याची डिझाईन सोडून आम्ही आव्हान करत आहोत की अक्षयदादा तू कुठं असेल तिथं सुखरूप घरी ये. त्यासाठी महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपच्या वतीनं की 1 लाख रुपयाचं माहिती देणाऱ्यास ग्रुपच्या वतीनं बक्षीस देणार आहे किंवा 1 लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. तर जर कोणी, आम्ही त्यांना आव्हान करतो की हा व्हिडिओ कोणी पाहिल त्यांनी शेअर करून अक्षय शिवाजी गायकवाड ह्यांच्यापर्यंत ही माहिती मिळावी किंवा त्यांनी कुठं हा व्हिडिओ पाहावा किंवा आपल्या घरी कोणतरी वाट पाहत आहे, आपली आई वाट पाहत आहे, वडील वाट पाहत आहेत, की आपण हे सगळ्या गोष्टी पाहून आपण आपल्या आमच्या मोबाईलवर किंवा आपल्या वडिलांच्या मोबाईलवर त्यांनी संपर्क साधावा, अशी मी सगळ्या पब्लिकला पण विनंती करतो की आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा, एवढीच विनंती करतो. अक्षय शिवाजी गायकवाड कुठेही आढळल्यास, दिसल्यास जवळच्या नजीकच्या पोलीस स्टेशनशी किंवा चौकीशी संपर्क करा व तसेच महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप आणि संपर्क क्रमांक आहे 9326425858 यावर संपर्क करा.
अक्षय, तू जिथं कुठं असशील तिथून लवकर घरी ये. आम्ही तुझी खूप वाट पाहतोय. तुझ्याशिवाय आमचं जीवन अपूर्ण आहे. रक्षाबंधनच्या दिवशीसुद्धा आम्ही तुझी खूप वाट पाहिली, पण तू अख्ख्या दिवसभर नाही आला. आम्ही खूप तुला आठवण काढतोय. तू लवकर घरी ये. हर्षली सुद्धा खूप तुझी वाट पाहते. तुझ्या मनातलं सगळं विसरून जा तू आणि लवकर घरी ये. आम्ही तुला कुणीच काय बोलणार नाही. मी जनतेला पण आव्हान करते, ज्याला कुणाला आमचा भाऊ अक्षय दिसन त्यांनी आम्हाला संपर्क करावा आणि त्याच्याबद्दल आम्हाला माहिती कळवावी, हीच सगळ्यांना प्रार्थना आणि विनंती. पण अक्षय, तू लवकर घरी ये.
तुमचं नाव सांगा.
रडू नका आई, बोल.
अक्षय, तू किती दिवस झाले, 4 महिने झाले गेलेला घरातून. मला किती वाईट वाटतंय, किती खूप त्रास होतोय.
बोला.
लवकर घरी ये बाबा, तुझ्याशिवाय आमचं जीवन अपूर्ण आहे. लवकर घरी ये तू. तू नसल्यावर कसं तरी होतंय घरी. हर्षलीच्या वाढदिवसाच्या दिवशी तुझी इतकी आठवण आली होती मला. अश्विनीच्या वाढदिवसाच्या दिवशी, परत रक्षाबंधनच्या दिवशी इतकं मला 2 दिवस रडायला आवरलं नाही तू घरी नसल्यामुळं. लवकर घरी ये अक्षय, लय त्रास होतोय आम्हाला. आता दिवाळीचा सण आलाय, तुझा वाढदिवस येईन आता. तू लवकर घरी ये. एवढा लवकर घरी ये तेवढी अपेक्षा आहे. लवकर ये घरी अक्षय तू.
मामा, तू कुठं आहे? लवकर घरी ये. आम्ही तुझी लय वाट पाहतोय.
बोल बोल.
आम्हा सगळ्यांना तुझी लय आठवण येते. तू लवकर लवकर घरी ये.
आमचा बासा अक्षय शिवाजी गायकवाड आज 2 तारखेला मे महिन्यातून घरातून गेलेला आहे. तरी अक्षयला विनंती आहे, तू कुठं जरी असला तरी त्यात पावली तू आता घरी ये, कारण की तुझी आई सारखी आजारी पडते, तात्या तुझे सारखी तुझी वाट पाहत्यात, कुणी सगळं घरात समाधान नाही. तुला जोपर्यंत माझा आवाज पोचत असेल तो आहे त्या पावली घरी ये, माघारी ये. सर्व मंडळी तुझी अगदी आतुरतेने वाट बघत्यात, तुला कुणीही काही बोलणार नाही. जिथं असेल किंवा ज्या ज्या लोकांच्या माध्यमातून अक्षयपर्यंत पोहोचण्याची त्यांना जर संधी मिळाली तर आताच पासलकर सरांनी आवाहन केलेलं आहे. आणि आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की ज्या मंडळींनी एक दिशा दाखवायचं जर काम केलं किंवा अक्षयला शोधून देण्याचं काम केलं तर त्या व्यक्तींना आम्ही 1 लाख रुपयाची मदत देऊ किंवा रोख स्वरूपात पारितोषिक देऊ. तरी सर्व ग्रामस्थ आणि सर्व जागरूक नागरिकांना आव्हान आहे की सर्वांनी ह्या आमच्या कळकळीच्या विनंतीचा मान ठेवून अक्षयला आम्हाला शोधून देण्यात सर्वांनी मदत करावी अशी या ठिकाणी विनंती करतो.